महात्मा गांधी पोलीस चौकी आयोजित Director General Youth Parliament Champion वक्तृत्व स्पर्धेत अलफोन्झा स्कूलने प्रथम क्रमांक पटकावला आहे. मिरज बायसिंगर लायब्ररी येथे या वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस चौकी हद्दीतील दहा शाळेच्या तीस विद्यार्थिनींनी भाग घेतला होता. दहशतवाद, धार्मिक तेढ, भ्रष्टाचार, आर्थिक गुन्हे, जातीयवाद, महिलांविरुद्ध गुन्हे, मानवी अवयव तस्करी इत्यादी विषयांवर विद्यार्थ्यांनी आपली वक्तृत्व कला सादर केली. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी धीरज पाटील, पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे उपस्थित होते. स्पर्धेचे परीक्षक म्हणून भीमराव धुलबुलू बोरगाव सर, प्रमोद जेरे यांनी परीक्षक म्हणून काम केले. विजेत्या शाळेला व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते.
पण खरोखरच स्त्री पुरुष समानता आहे का? तुम्हाला एक उदाहरण देते म्हणजे तुम्हाला माझं म्हणणं पटेल. आपलं पहिलीचं मराठीचं पुस्तक घ्या आणि त्यामध्ये काही वाक्य असतात, ती अशी असतात बघा, कमल पाणी भर बबन अभ्यास कर. हीच आपली स्त्री पुरुष समानता आहे का? ज्या वेळेला त्या पुस्तकामध्ये बबन पाणी भर कमल अभ्यास कर किंवा कमल आणि बबन तुम्ही दोघेही अभ्यास करा किंवा तुम्ही दोघेही पाणी भरा, अशा पद्धतीची वाक्य असतील ना, त्यावेळेला स्त्री पुरुष समानता आली असं म्हणायला हरकत.
याची मांडणी करत असताना सर, विषयाच्या अनुषंगानं एक प्रशासकीय व्यक्ती म्हणून तुम्ही काय करू शकता हा प्रगल्भ मुद्दा या प्रगल्भ विचारपीठाच्या अनुषंगाने इथं मांडतीये. खरं तर सर्वप्रथम प्रशासकीय व्यक्ती या दृष्टिकोनातून मी पाहायला जाते तेव्हा मला लोकशाहीची व्याख्या आठवते आणि सर्वप्रथम माझ्यासमोर घटनेतील कलम चौदा आठवतं. आमची लोकशाहीची व्याख्या काय? The government by the people, for the people आणि ऑफ the people.
त्याचबरोबर एकूण बाबरी मस्जिद पाडली या कारणावरून एकोणीसशे ब्याण्णव आणि त्र्याण्णवला मुंबई, त्याचबरोबर गुजरात येथे भडकलेल्या दंगली. या दंगलीमध्ये शंभरहून अधिक लोकांना आपला प्राण गमावावा लागला.
आणि एखाद्या एखाद्या ठिकाणी जर दंगल घडली तर त्याची चुकीची माहिती प्रसारमाध्यमांनी समा समाजापर्यंत पोहोचवू नये. तसेच ह्या दंगली जर जिथं जिथं घडतात तिथं पोलिसांना, नागरिकांनी, युवा पिढींनी शांततेचा शांततेने प्रतिसाद दिला पाहिजे.
उदाहरण आहे ज्याचा उल्लेख मी या व्यासपीठावरती करू इच्छितो. आपले एक सन्माननीय नागरिक, त्यांची मुलगी इयत्ता बारावीमध्ये शिकत होती. दुर्दैवानं परीक्षा दिल्यानंतर तिला पेपर अवघड गेला आणि तिनं आत्महत्या केली. अतिशय हळहळ लावणारी गोष्ट. म्हणजे माझ्याही डोळ्यामध्ये मला तो माणूस कोण आहे हेही माहिती नाही, मुलगी कोण आहे हेही माहिती नाही, पण पाणी येऊन गेलं. याचं कारण असं, ज्या मुलीनं बारावीच्या एक्झामपर्यंत आपलं तन मन धन सगळं अर्पण करून तयारी केलेली होती, ती मुलगी एक पेपर अवघड गेला म्हणून आपलं जीवन संपवते. अतिशय दुर्दैवाची गोष्ट. हे आपलं अपयश आहे, आपल्या शिक्षण पद्धतीचं अपयश आहे, तुमच्या तुम्हा आम्हा शिक्षकांचं, समाजाचं आणि त्या पालकांचं अपयश आहे.